नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कवितांच्या वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वृत्तबद्ध कवितांचा हा माझा प्रयत्न आहे. ज्या कविता मी सादर करते वेगवेगळ्या मात्रावृत्तातल्या आहेत, अक्षरगणवृत्तातल्या आहेत. आज सादर करणार आहे ती मंजुघोषा या अक्षरगणवृत्तातली कविता. पण ती सादर करण्यापूर्वी एका आपल्या अत्यंत आवडत्या निसर्ग कवीची म्हणजे कविवर्य नाधोन महानोरांची एक सगळ्यांना आवडलेली कविता सादर करते. याचं कारण अर्थातच असं आहे की सोळा सप्टेंबर म्हणजे कविवर्य नाधोन महानोर यांचा जन्मदिवस, त्यामुळे त्यांची आठवण म्हणून त्यांची एक कविता आधी सादर करते आणि मग माझ्या कवितेकडे वळते. कविता अर्थातच आपण ओळखली असेल मी कुठली सादर करणार ते. या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे, कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे, पाहता ऋतुगंधकांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. अत्यंत आवडलेली नाधोन महानोरांची ही कविता ही सादर करायला काहीतरी मी निमित्त शोधत होते आणि त्यांचा जन्मदिवसच आलाय, त्यामुळे आपल्यासमोर आज सादर केली. अजून एक कारण याचं असं आहे की आज मी सादर करणार आहे ते मंजुघोषा वृत्त जे आहे त्या वृत्तातलीच ही कविता आहे आणि त्यामुळे माझी कविता सादर करताना ह्या कवितेचा एक संदर्भ घ्यावा असं मला वाटलं. दुसरी एक गोष्ट अशी आहे की माझी ही कविता आजची सुद्धा निसर्ग कविता आहे आणि माझ्या निसर्गावरच्या प्रेमाची ती कविता आहे असंही म्हणायला हरकत नाही. मंजुघोषा या अक्षरगणवृत्तातली लगावली आधी सांगते. गाल गागा गाल गागा गाल गागा, गाल गागा गाल गागा गाल गागा. आता कविता ऐका. पावसाची साद ओली ऐकताना, सावळ्या मेघास वारा झोंबताना, होऊनी त्यांच्या सवे बेभान मीही, होऊनी त्यांच्या सवे बेभान मीही, गंधवेडी चिंब झाले नाचताना. आठवांची रास होती पिंजलेली, आठवांची रास होती पिंजलेली, पापण्यांशी आसवेही थांबलेली, मोरपंखी स्पर्श काही रंग सारे, मोरपंखी स्पर्श काही रंग सारे, घालती पिंगा मनाच्या भोवताली.
मी झुलावे एकटीने गर्दरानी, सूर माझा ओळखावा पाखरांनी. मी झुलावे एकटीने गर्दरानी, सूर माझा ओळखावा पाखरांनी. धुंद एखाद्या क्षणाचे गीत होता, भावनेला ताल द्यावा स्पंदनांनी, भावनेला ताल द्यावा स्पंदनांनी. मंजुघोषा या अतिशय सुंदर अशा अक्षरगणवृत्तातली माझी ही कविता आपल्याला सगळ्यांना नक्की आवडली असेल. पुन्हा एकदा नेहमीचीच विनंती, चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही कविता संपूर्ण माझ्या प्रत्येकच कविता म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या असतात, तुम्हाला पुन्हा वाचावशा वाटल्या तर त्या तिथे उपलब्ध आहेत. धन्यवाद.